जवळ माझ्या
शाळेचं नाव दिसू दे की.
या तिकडे. अखेर सांगली जिल्हा वाळवा तालुक्यातील बांधवांनी आमच्यासाठी या मोहोळ तालुक्यातील ह्या आमच्या सगळ्या नांदगाव असेल, इतर गावं असतील, ह्या गावांसाठी पाठवलेली मदत ह्या नांदगावमधील आणि मोहोळ शहर व तालुक्यातील जिगरबाज तरुण तरण्या बांड पोरांनी खांद्यावर अख्खी नदी वाहून या ठिकाणी आणली. सगळी पोरं ओली झाली. आमचा एक सोमा बांधव तर जखमी झाला, परंतु एकही तरणा बांड तडफदार नांदगावचाही पोरगा आणि मोहोळ शहर व तालुक्यातीलही पोरं एक इंच सुद्धा मागे हटली नाही ती. खऱ्या अर्थानं ह्या गावाचा संपर्क मागच्या चार पाच दिवसापासून तुटलाय. हायवेच्या कडेला असणाऱ्या गावांमध्ये मदत जात होती, परंतु ह्या नांदगाव गावामध्ये मदत जात नव्हती, संपर्क तुटला होता. माता माऊल्या असतील, आमचे हे सगळे बांधव असतील, बारकी ही लेकरं असतील, ह्यांच्याकडं बघणारं आणि ह्यांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणारं कोण नव्हतं. सरपंच असतील, सरपंचाच्या सोबत ही सगळी त्यांना साथ देणारी टीम आहे. ही सगळी मंडळी ज्याच्या त्याच्या प्रयत्नातनं ही सगळी हातात हात घालून समन्वयानं एकामेकाला मदत करत दिवस काढत होती. पण वाळवा जिल्हा सांगली इथं दोन हजार एकोणीसला पूर आला आणि त्या पुरात त्यांनी जे भोगलं त्याची आठवण त्यांना आजही होती. म्हणून तिथल्या सगळ्या मंडळींनी आवर्जून या सोलापूर जिल्ह्यामध्ये सीनामाईला पूर आलाय, मोहोळ तालुक्यामध्ये आलाय आणि आम्ही मदत पोचवणारच या जिद्दीनं ती सगळी ही मागं दिसणारी सगळी किट घेऊन आले. आणि येताना मात्र नांदगावलाच द्यायचं, कारण नांदगाव वंचित होतं, पण नांदगावला रस्ता नव्हता. ही सगळी पोरं तयार झाली, सगळ्यांनी ठरवली, नाना असतील, मेंबर असतील, ही सगळी मंडळी जी आहेत ह्या सगळ्या मंडळींनी ठरवलं काय जरी केलं तरी नांदगाव गावामध्ये जाऊनच ही मदत पोचवायची. आणि पोरांनी त्या शब्दाला खरं ठरवून या गावामध्ये आज आणली आहे. सोमा पुढे तू पुढे सोमा. आज येत असताना छाती एवढ्या गळ्या एवढ्या पाण्यातनं ही पोरं आली. येताना आमचा एक बांधव आहे, हा बांधव सुद्धा हो का बघा, हा जखमी झालाय, त्याला लागलं, पण हा सुद्धा पठ्ठ्या म्हणला वकील साहेब लागू द्या, पण ह्या नांदगाव गावामध्ये जी लोकांवर अडचण आली आहे, ह्या पुराचं संकट आलंय, त्या संकटात जर आपण ह्यांच्याबरोबर उभं राहायचं नाही तर कुणी उभं राहायचं? त्यामुळं वेदना जाणणाऱ्या लोकांनी मदत आणली आणि त्या वेदना जशा ना तशा नांदगावपर्यंत पोहोचवायचं काम ह्या सगळ्या मोहोळच्या टीमनं केलंय. ह्या सगळ्या आता इथं दुसरं कोण तर कौतुक करणार नाही. आणि आम्ही ठरवलंय की किट देताना एकाही व्यक्तीचा फोटो कुणीही घेणार नाही, व्हिडिओ घेणार नाही. त्यामुळे आधीचं लाईव्ह चालू आहे. त्याच्यामुळं नांदगावच्या लोकांना मी लहान भाऊ म्हणून विनंती करतो की ह्या मोहोळच्या आणि वाळवा जिल्हा सांगली ह्या टीमचं जोरात टाळ्या वाजून त्या ठिकाणी अभिनंदन करा. आपल्या वेदना आपणच जाणू शकतो. त्या सगळ्या टीमचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, थांबतो. जय जिजाऊ, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. धन्यवाद.